नमस्कार, मी पूनम, पूनम रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मेथीचे पराठे. चला तर मग रेसिपी सुरुवात करूया. मेथी छान धुवून घ्यायची आहे, छान अशी कट करायची आहे. एक परात घ्यायची, त्यात एक वाटी गव्हाचं पीठ टाकायचं, एक वाटी डाळीचं पीठ टाकायचं आहे, थोडेसे तीळ टाकायचे, अद्रक लसूण मिरचीची पेस्ट टाकायची आहे, तर ओवा कुस्करून टाकायचा आहे, एक चमचा तूप टाकायचं आहे, छान कापलेली बारीक मेथीची भाजी टाकायची, एक चमचा हळद टाकायची, एक चमचा मिरीपूड टाकायची, एक चमचा जिरे पावडर टाकायची आहे. छान असं मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पराठे थापून घ्यायचे आहेत. मऊ लुसलुशीत असे पौष्टिक मेथीचे पराठे तयार आहेत. अशाच नवनवीन रेसिपीसाठी नक्की सबस्क्राईब करा. Thank you.